हॅलो, नमस्ते, मी गंगा. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्यासोबत एक रेसिपी शेअर करणार आहे.
आज मी बनवणार आहे साईपासून तूप. ह्याच्या अगोदर पण मी एक व्हिडिओ टाकलेला आहे, पण ते मी तूप जे बनवलेलं ते मिक्सरला लावून बनवलेलं होतं आणि आज मी असं ग्लासाच्या साहाय्याने बनवणार आहे. तर त्याच्यासाठी मी परातीमध्ये जी साई आहे साठवलेली तर ती काढून घेतली आहे आणि च आपण आता एक ग्लास घेतला आहे मी आणि त्याने आपल्याला अशा प्रकारे ती फेटून घ्यायची आहे व्यवस्थित. आपण मिक्सरला लावल्यानंतर ते फेटून येतं तसंच आपल्याला बनवायचं आहे, पण इथे मी मिक्सरचा वापर नाही करत आहे, म्हणजे मिक्सरची भांडी खूप तेलकट होतात, तर त्याच्यासाठी मी ह्या पद्धतीने करते. तर इथे थोडंसं वाटल्यास आपण इथे पाणी घालू शकतो जर जास्त घट्ट वाटत असेल साई तर, कारण आपण ती फ्रीजमध्ये ठेवलेली असते. पण मी थोडा वेळ बाहेर काढून ठेवलेली आणि त्याच्यानंतर वापर त्याचं तूप बनवायला घेतलं आहे. तर मी अशा प्रकारे फेटून घेते व्यवस्थित. तुम्ही इथे वाटी घेतली तरी चालेल, मी इथे ग्लास घेतला आहे. ग्लास पकडायला बरा पडतो त्याच्यामुळे मी ग्लास घेतला आहे. तर आपल्याला असं व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे आणि बराच एक दहा पंधरा मिनटं लागतात फेटून घ्यायला, कारण तूप सगळं जे लोणी सगळं आहे ते वर आलं पाहिजे चांगलं, म्हणून व्यवस्थित फेटून घ्यावं लागतं. तर मी आता सगळं फेटून घेते. तर हे बघा, फेटून घेतलं आहे मी बऱ्यापैकी आणि आता ते पातळ झालं आहे खूप. थोडंसं एक दोन चमचे मी पाणी घातलेलं त्याच्यामध्ये, जास्त घातलं नव्हतं. आणि आता थोडंसं पाणी घालते, कारण पाणी घातल्यामुळे मग लोणी सगळं वर येतं, तर म्हणून मी इथे थोडंसं पाणी घातलं आहे, अर्धी वाटी होईल एवढे. आणि ते आता मिक्स करून घेणार आहे. फेटून झालेलं आहे बऱ्यापैकी, फक्त लोणी वर येण्यासाठी मी थोडंसं मिक्स करून घेते. आणि बरंच मिक्सरला जे मी लावून काढते त्याच्यापेक्षा जास्त लोणी आल्यासारखं असं मला वाटतं आहे आज. मिक्सरच्या मिक्सरच्या भांड्यात मध्ये आपण मिक्सरला लावून जसं काढतो त्याच्यापेक्षा असं ग्लासाने फेटून जास्त लोणी आलेलं सारखं दिसतंय. तर आता हे बघा, हे सगळं लोणी आहे आणि जे मी पाणी घातले त्याच्यामुळे ते सगळं बाकीचं ताक किंवा दूध म्हणा ते तसं दिसतंय. आणि म्हणून मी आता लोणी जास्त येण्यासाठी थोडंसं अजून पाणी घालते. आणि हे बघा, हे सगळं जे जमा झालं आहे ते लोणी आहे, तर ते आता आपण थोडं थोडं काढून घेऊया. तर मी ग्लासला लागलेलं जे आहे लोणी ते अगोदर काढून घेते. आता आपण हे हाताने थोडं थोडं लोणी काढून घेऊया आणि दुसरीकडे थंड पाण्यात मी टाकून घेणार आहे, म्हणजे ते जरा घट्ट होईल, म्हणजे आपल्याला धुवायला वगैरे स व्यवस्थित बरं पडेल. म्हणून मी एका भांड्यामध्ये थोडासा बर्फ घालून घेतला आहे आणि त्याच्यामध्ये हे जे लोणी आहे ते सगळं काढून घेते.
तर हे बघा, लोणी मी सगळं काढून घेतलं आणि भरपूर लोणी आलेलं आहे आपलं, छान असं लोणी आलं आहे. आणि आता आपल्याला हे गरम करत ठेवायचं आहे. गरम झाल्यानंतर त्याच्या अगोदर एक दोन वेळा मी धुवून घेणार आहे, म्हणजे आपलं जे तूप आहे ते खूप छान होतं, रवाळ होतं आणि त्या तुपाला मग वास पण नाही येत. तर त्याच्यामुळे मी बर्फामध्ये घालून ठेवलेलं. तर हे आपलं जे आहे ते दूध आहे, तर ते पण मी वापरणार आहे. त्याच्यासाठी मी एका भांड्यामध्ये हे जे दूध आहे ते काढून घेते आणि त्याच्यापासून आपल्याला पनीर बनवायचं आहे. अगदी सहज बनतं पनीर ह्या दुधापासून पटकन, जास्त फेटायची गरज, फाटायची ग गरज नाही लागत त्याला. तर हे आता लोणी मी आहे ते दोन वेळा धुवून घेतले स्वच्छ पाण्या, दोन वेळा स्वच्छ पाणी घालून धुवून घेतलेलं आहे. ते आता आपण गरम करत ठेवूया आणि मग त्याचं तूप तयार होईल. तर मी ते गॅसवर ठेवलं आहे, गॅस चालू करते, म्हणजे आपलं लोणी हे बघा विरघळायला तयार सुरुवात होईल आणि मग आपलं तूप तयार होईल. तोपर्यंत मी जे दूध काढून ठेवलं आहे तर ते पण एका साईडला गरम करत ठेवते आता, म्हणजे आपलं पनीर पण तयार होईल. तर आता हे तर झालं आहे, आता मी दूध गरम करत ठेवते. तर हे बघा, हे दूध आहे जवळजवळ अर्धा लिटर एवढं, अर्धा लिटरपेक्षा थोडंसं जास्त असं दूध आलेलं आहे, कारण मी जास्त पाणी वापरलं नव्हतं त्याच्यामध्ये, नाहीतर पातळ झालं असतं ते, म्हणून मी थोडंसंच पाणी घातलेलं. तर गॅस चालू केला आहे मी आणि थोड्या वेळानंतर बघा उकळी आली आहे त्याला आणि ते आपणच फाटलं गेलं आहे. लिंबू वगैरे टाकायची गरज नाही आहे या दुधामध्ये आणि व्यवस्थित पनीर पण बघा खूप आलेलं आहे. तर एक पाच मिनटं मी हे उकळून घेते व्यवस्थित, म्हणजे आपलं पनीर छान असं तयार होईल. आणि हे बघा आपलं पनीर असं छान असं तयार झालेलं आहे, सगळं उकळी व्यवस्थित आलेली आहे त्याला. तर आता मी गॅस बंद करून घेतले आणि हे थोडा वेळ थंड करून घेईन. आणि आता थंड झालं आहे तर मी ते गाळून घेते. तर गाळणी ठेवलेली आहे मी आणि त्याच्यावर एक कपडा ठेवलेला आहे. तर आता हे आपण जे पनीर बनवलं आहे तर ते त्या कपड्यामध्ये घालून गाळून घेऊया. तुम्ही वाटल्यास एक वेळा थोडंसं पाणी घालून त्याला धुवून पण घेऊ शकता, म्हणजे त्याची चव बिघडत नाही. तर मी इथे थोडंसं पाणी घालते आणि परत एकदा धुवून घेते. ते जे पाणी आहे ते अगोदरचं मी टाकलेलं होतं आणि आता दुसरं पाणी घातलं आणि धुवून घेते व्यवस्थित मिक्स करून, म्हणजे त्याला वास नाही येणार पनीरला. तर आता आपण हे असंच कपड्यामध्ये बांधून त्याच्यावर काहीतरी वजन ठेवून एक पाच सहा पाच ते सहा तास असंच आपल्याला प्रेस करून ठेवायचं आहे, म्हणजे व्यवस्थित आपलं पनीर असं तयार होईल घट्ट असं. तर मी इथे थोडंसं प्रेस करून पाणी त्याच्यातलं जास्तीचं आहे ते काढून घेते आणि गाठ मारून नंतर मग त्याच्यावर वजन ठेवून ठेवून देईन असंच पनीर बनवण्यास तयार होण्यासाठी.
तर इथे मी हे पाणी बाजूला करते आणि हे जे पनीर आहे ते असंच मी सहा सात तास ठेवणार आहे प्रेस करून, म्हणजे ते व्यवस्थित तयार होईल. आणि हे बघा पनीर मी काढून घेतलं आहे आणि ते कट करून पण घेतलं आहे आणि छान असं तयार झालेलं आहे. बघा किती छान तयार झालं आहे पनीर. तर अशा प्रकारे आपण पनीर पण बनवू शकतो आणि तूप पण बनवू शकतो.
तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे मी जे पण व्हिडिओ अपलोड करेन त्या सगळ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझे सगळे व्हिडिओ बघू शकाल. Thank you.